मोठी बातमी. पालघर जिल्ह्यात सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे डॉक्टर विश्वास वळवी यांनी शिंदे गटाला रामराम ठोकत आज शिवसेनेत प्रवेश केला. शिवालय येथे झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे स्वागत केले. राजकारणातून समाजकारण करत शिवसेना प्रमुखांच्या तत्वावर आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून पालघरच्या गावपाड्यात शिवसेनेसाठी काम करणार असल्याची ग्वाही डॉक्टर विश्वास वळवी यांनी यावेळी दिली. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उपस्थित होते. डॉक्टर विश्वास वळवी यांनी विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून पालघर जिल्ह्याच्या गावपाड्यात मोठे सामाजिक काम केले आहे. जिल्ह्याच्या सामाजिक कार्यात ते अग्रेसर आणि सक्रिय आहेत. विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी गोरगरीब आणि गरजूंना मोठी मदत केली आहे. कोरोना काळात त्यांनी केलेल्या सेवाकार्याचा मोठा लाभ शहरी व आदिवासी बांधवांना झाला होता. वंचित घटक, आदिवासी आणि विद्यार्थी यांच्यासाठी विश्वास फाउंडेशन मोठा आधार ठरली आहे. डॉक्टर वळवी यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या वेळी संपर्क प्रमुख मिलिंद वैद्य, उपनेत्या ज्योती ठाकरे, जिल्हा प्रमुख विकास मोरे, राजेंद्र पाटील, पालघर जिल्हा संघटक नीलम म्हात्रे, जिल्हा परिषद सदस्य जयंत दुबळा, भारती कामडी, उपजिल्हा प्रमुख अनुप पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.